कल्याण डोंबिवली महानगरपालिकेनं यावर्षीही गणेश उत्सवाआधी रस्त्यांवरचे खड्डे न बुजवण्याचं काम अत्यंत चोखपणे पार पाडलंय. त्याचमुळं सार्वजनिक मंडळाच्या बाप्पालाही रस्त्यावरचे खड्डे चुकवता आले नाहीयेत. शाळकरी मुलं, वृद्ध व्यक्ती, अपंग तसेच व्हीलचेअरवरून रस्त्यावर ये जा करणारे, अँब्युलन्सने जाणारे रुग्ण या सर्वांची रस्त्यावरून जाताना दमछाक आणि कोंडी करण्यात कल्याण डोंबिवली महानगरपालिका याही वर्षी यशस्वी झाली आहे. या धर्तीवर कल्याण पश्चिमेतील टिळकचौक येथील राहणारे अमित बाळापुरकर या गणेश भक्तानं साकारला शहरातील रस्त्यांवर पडलेल्या खड्ड्यांचा देखावा.
रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा चंदना.